नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये इथं पहा शेंगदाणे, तीळ, खोबऱ्याचा खीस, आलं, लसण, मिरची आपण घेतलेलं आहे आणि इथं दोडके घेतलेले आहे चार काप लावून. हे आपल्याला सर्व मिक्सरमध्ये दळून घ्यायचं. खोबरं, शेंगदाणे, भाजलेले तीळ आणि लसूण घालून आपण हे दळून घेणार आहोत. जी मिरचीची वगैरे पेस्ट आहे ती आपण वेगळी बनवणार आहोत. इथं आपण जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे, हळद टाकलेली आहे फोडणीमध्ये. प्रत्येक भाजीत हळद ही तेलामध्ये टाकायची म्हणजे भाजीला रंग छान येतो. आणि इथं मी कांदा, लसूण, आलं अशी पेस्ट करून घेतलेली आहे भरपूर सारी. तर ती छान आपल्याला अगोदर अशी परतून घ्यायची पेस्ट, त्याच्यामध्ये मग आपल्याला मसाले घालायचे. काश्मीरी लाल तिखट, धना पावडर, लाल तिखट, काळा मसाला, म्हणजे सर्व मसाले वगैरे चटणी टाकल्यावर भाजी पण खायला छान लागते. एकाच तिखटची जर भाजी केली तर मग ती वेगळी होते. इथं गरम मसाला घातलेला आहे एक चमचा. आणि आपला मसाला छान परतून झाला का त्याच्यामध्ये मग हे दोडक्याचे असे जे आपण काप केलेले होते ते दोडके घातलेले आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. आपल्याला हे जी सुकी भाजी बनवायची आहे छानपैकी, का थोडीशी वेगळी भाजी बनवली तर खायला पण छान लागते. तर इथं आपण मसाला दोडका बनवत आहोत. तर पहा, आपण मसाला हे दोडक्यांमध्ये भरला नाही, कारण की आता हे भरपूर सारे दोडके आहेत, त्याच्यामुळं आपण हे असं बनवत असतात हॉटेलसाठी. आणि वरून थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि झाकून ठेवलेलं आहे. दोडके आपले हे पहा किती छान शिजलेले आहेत दोडके. तेल पण छान आलं आहे भाजीला. आता आपल्याला ह्याला वरून जे आपण शेंगदाण्याचं कूट, तीळ, खोबरं, लसण जे आपण दळून घेतलं होतं कूट करून त्याचा, तर ते आपल्याला ह्याच्यात वरतून घालायचं आहे. त्याच्यामुळं आपल्या भाजीला आणखीन टेस्ट छान वाढणार आहे. तर असे जर आपण तीन ह्याचं जर कूट घातलं तर भाजीला टेस्ट छान येते. खोबरं आपण भाजीत पण घालू शकतो, पण असं पण वरतून टाकलं का त्याची टेस्ट वेगळी येते आणि भाजीमध्ये जे आपण परतून खोबरं घालतो त्याची टेस्ट वेगळी येते. इथं आपण चवळीची उसळ बनवत आहोत. ह्याला पण जिरे मोहरीची फोडणी घातलेली आहे, हळद घातली आहे आणि इथं कांदा लसूण पेस्ट केलेली आहे ती आपण इथं घातलेली आहे. टोमॅटो, कढीपत्ता ते पण आपण इथं घालून घेतलेलं आहे आणि छान आपला मसाला परतून घेणार आहेत, कारण पेस्टमध्ये आपण टोमॅटो घातले नव्हते म्हणून इथं कापून घेतलेले आहे. इथं पण धना पावडर, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची असं घालून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण काळा मसाला नाही घातलेला, कारण की आपण हे लाल तिखटचीच आज बनवणार आहोत उसळ. दोन्ही भाज्यांमध्ये आज मसाला घालायचा म्हणलं का तर मग दोन्ही पण मसाल्याच्या भाज्या होऊन जात्या आणि त्याच्यामुळं हे आपण लाल तिखटाचं बनवत आहोत. मसाला छान परतला का मग आपल्याला त्याच्यामध्ये चवळी घालून घ्यायची आहे. चवळी मीठ टाकून अगोदर उकडून घेतलेले आहेत आणि हे पहा चवळी अशा आपण घातलेल्या आहेत. मग आपल्याला जसं लागन तसं पाणी घालायचं. आता मेसच्या हिशोबाने, हॉटेलच्या हिशोबाने आपल्याला भरपूर सारं बनावं लागतं, त्याच्यामुळं जसं आपल्याला पाणी लागन तसं घालायचं. आणि इथं पण आपण खोबऱ्याचं, तिळाचं, शेंगदाण्याचं जे कूट होतं ते घातलेलं आहे. आणि इथं आपण जे आपल्याकडं भाजणीचं पीठ बनवलं होतं, मी तुम्हाला दाखवलं होतं एका रेसिपीमध्ये, तर ते भाजणीचं पीठ पण एका पातेल्यात थोडंसं पाणी वगैरे घ्यायचं, त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि ते घालायचं. त्याच्यामुळं आपली भाजी जी आहे तर त्याचा रसा पण एकदम छान होतो, घट्ट होतो आणि खायला पण छान चविष्ट लागतं, कारण ह्याच्यात तिळाचं कूट आहे, खोबऱ्याचं, शेंगदाण्याचं आणि प्लस परत आपलं भाजणीचं पीठ. भाजणीच्या पिठामध्ये पण आपण भरपूर मसाले घातलेले आहेत. तर हे पहा आपला भात वगैरे, भाजीत पण चवीनुसार मीठ वगैरे घातले, कोथिंबीर भरपूर घातलेली आहे. ही पहा आपली दोडक्याची भाजी काढून ठेवली अशी. आणि हे आपलं वरण. हे पहा अशी घाई होती, टाईम झाला का लोक.